नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 6 जुलै 2025, वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी, जिलाच आपण देवशयनी एकादशी असे देखील म्हणत असतो. तर अत्यंत प्रभावी असा हा दिवस आहे. तर याच दिवसापासून चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. म्हणजेच या दिवसापासूनच भगवान विष्णू हे 4 महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जातात आणि या दिवशी आपण अनेक उपाय सेवा देखील करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्यावर जे काही कर्ज असेल तर ते कर्जामधून निघण्याचा मार्ग मिळेल. तर हा उपाय आपण कसा आणि केव्हा करावा तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आषाढी एकादशीला नारळाचा आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर याने आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, दुःख नष्ट होऊन सर्व इच्छा मनोकामना देखील आपल्या पूर्ण होतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व आहे. नारळ हे सुख समृद्धीचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानले आहे आणि माता लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. त्यामुळेच आपण शुभ कार्यामध्ये पूजा, लग्न, गृहप्रवेश यात नारळ फोडण्याची प्रथा आहे किंवा पूजेमध्ये वापरण्याची प्रथा आहे, जी देवांना केलेली प्रार्थना व अहंकाराचा त्याग दर्शवतो. त्यामुळे आषाढी एकादशीला जर हा तुम्ही नारळाचा उपाय केला तर भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि पुराणानुसार ज्यावेळी भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांच्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड आणि कामधेनू तर या तीन गोष्टी आणल्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी, मानवासाठी वरदान ठरल्या. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. त्यामुळेच आषाढी एकादशीला माता लक्ष्मीसोबतच गायीचीही पूजा केली जाते आणि नारळासंबंधित काही उपाय देखील केले जाते. तर नारळावर असणारे तीन डोळे म्हणजे शंकराचे त्रिनेत्र आहे आणि असे म्हणतात, याच कारणाने नारळाला शुभ मानले जाते आणि पूजाविधीमध्ये त्याचा वापर केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते आणि या दिवशी आपण जर उपवास केला तर आपल्याला संपूर्ण वर्षभरामध्ये जितक्याही एकादशी येतात तर त्या संपूर्ण एकादशीचे फळ आपल्याला या एका एकादशीच्या व्रताने मिळत असते आणि त्यामुळेच या दिवशी आवर्जून सर्वांनी उपवास हा करा. तर बघा, तुमच्या कुटुंबामध्ये जर सतत दुःख संकट येत असतील, कुटुंबाची भरभराट होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, पैशाच्या सतत अडचणी येत असतील, किंवा कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा कर्ज आहे आणि कोणताही असा कर्ज असो, छोटा मोठा कोणताही कर्ज असो, तर त्यातून मुक्तता होण्यासाठी प्रभावी असा हा उपाय आहे. तसेच घरामध्ये काही दोष असेल, इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, घराला नजरबाधा केली असेल, त्यामुळेच कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये शुभकार्य व्यवस्थित पार पडत नसेल, तर आषाढी एकादशीला हा नारळाचा उपाय अवश्य करा. तर हा उपाय वर्षातून एकदाच तुम्ही करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपली रोजची देवपूजा करून त्यासोबतच विठ्ठल रुक्मिणीची देखील पूजा करायची आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि हे सर्व झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला लाल किंवा पिवळं वस्त्र टाकायचं आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. तर दिवा हा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचाही लावू शकता. त्यानंतर तुमच्याकडे बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे. मूर्ती असेल बाळकृष्णाची तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कोरडी करून ती जागेवर स्थापन करायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तर नारळ हा चांगला घ्यायचा आहे. त्यासोबतच थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि ते ओलं करून त्या कुंकवाने आपल्याला एक स्वस्तिक त्या नारळावर काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या बाजूने दोन लाईन देखील आपल्याला ओढायची आहे. त्यानंतर हा नारळ पाटावर आपल्याला शेंडी देवाकडे करून ठेवायची आहे आणि या नारळासोबतच 5 बदाम देखील आपल्याला ठेवायचे आहे आणि नारळाला आणि बदामाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि तिथे बसूनच एक वेळा विष्णू सहस्रनामाचे आपल्याला पठण करायचे आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी, संकट त्या आपल्याला व्यक्त करायचे आहे, बोलून दाखवायचे आहे की या या समस्या माझ्या आयुष्यामध्ये आहे तर त्या कमी होऊ द्या, त्यामधून मला मार्ग मिळू द्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर नारळ तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही उचलून घ्यायचा आहे आणि नारळ हा फोडून प्रसाद म्हणून सर्व घरातील व्यक्तींना द्यायचा आहे. तर फक्त घरातील व्यक्तींनाच द्यायचा आहे, बाहेरील व्यक्तींना देऊ नये. तर यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, घरातील प्रत्येकांची प्रगती होईल आणि लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर अवश्य तुम्ही या देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.